नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. राज्याचे अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं एक स्टेटमेंट आलं की शंभर दिवसामध्ये बारामतीला मी अकराशे कोटी रुपयाच्या योजना मंजूर केलेल्या आहेत. म्हणजे दर दिवसाला अकरा कोटी रुपये हे बारामती मतदारसंघाला देण्यात आलेले आहेत. आता हिशोब घाला. त्यामुळे राज्यभरातून सगळ्या मतदारसंघातून मागणी अशी होती आहे की आम्हाला बारामतीचा दर्जा द्या. बारामतीला ज्या पद्धतीनं वागणूक दिली जाते अजितदादाकडून तोच न्याय आम्हाला द्या, असं सगळ्या पक्षाचे लोक मागणी करतायत. काय आहे की अजितदादा, तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये तुमची निवडणूक सोपी जावी यासाठी वर्षानुवर्ष बारामतीला पैसे नेले. कोणाचे पैसे आहेत हे? सामान्य माणसांचेच पैसे आहेत की नाही? सगळा वाटा तुम्ही सांगितलं की घरं दोन लाख घरं जी मंजूर झाली महाराष्ट्रात, पाच हजार घरं ही बारामतीला. कोणत्याही योजना आली की नवी योजनेला अगोदर बारामतीला. म्हणजे पूर्वी लोक ओरड करायचे, मराठवाड्यावर विदर्भावर अन्याय करून पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांनी शासनाच्या सगळ्या योजना तिकडं नेल्यात. विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना ते असं म्हणायचे की तळे राखी तो पाणी चाखी. पाणी चाखण्याला आमचं काही म्हणणं नाही, पण तळ्यातलं थेट पाणी पाईपलाईन लावून जर घेऊन चालले लोक तर कसं व्हायचं हो? तळ्यालाच पाईपलाईन. आता अनेक ठिकाणी आपण बघतो अशा पाईपलाईन कशा लावल्या जातात आणि त्या देखील पुन्हा बिल भरणं नका, काहीच नाही, थेट पाईपलाईननं चालू आहे. तसं राज्याच्या अर्थ विभागालाच पाईपलाईन लावली आणि बारामतीला चालू आहे. हे तुमच्या मतदारसंघातल्या लोकांना कौतुक वाटत असेल, पण जेवायला समजा जर लोक बसलेत, काही जणांच्या ताटामध्ये काहीच नाही आहे आणि काही जणांच्याच ताटामध्ये वाढलं जात असतील आणि वारंवार ज्यांचं पोट भरलंय त्यांनाच जर वाढलं जात असेल तर मात्र जे उपाशी आहेत त्यांच्या मनामध्ये काय भावना निर्माण होत असेल?
तुम्ही मंत्री म्हणून शपथ घेत असताना आप परभाव करणार नाही असं शपथेमध्ये म्हटलेलं आहे, शपथ घेतली आहे तशी. जर तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये एवढे पैसे घेऊन जात असाल तर अन्य मतदारसंघावरती हा अन्याय नाही का? तुमच्या हातामध्ये तिजोरीच्या चाव्या आहेत म्हणून सगळे पैसे लाटायचे का? हे कुठं कसं, ह्याचा न्याय काय आहे? सांगणार कसं तुम्ही लोकांना? आणि मग कोणत्या तोंडाने तुम्ही हे सांगणार आहेत की मी समग्र विकास करेन, समतोल विकास साधेन, मग मराठवाड्यावर आणि विदर्भावर अन्याय होऊ देणार नाही? आपल्याच ताटात जर सगळं वळून घेत असेल तर कुठलं तरी एक खरं असेल ना. एक तर बारामतीला तुम्ही शंभर दिवसात अकराशे कोटी रुपये दिले हे तरी खरं असेल, किंवा अन्य ठिकाणी गरज असतानाही पैसे दिले जात नाहीत हे तरी खरं असेल. एकदा खरं बोला, जे असेल ते स्पष्ट सांगा. आणि त्यामुळेच मग लोकांना असं वाटतंय की काय आहे आमच्याकडच्या आमदाराला निवडून देऊन काय उपयोग आहे हो? मंत्री झाला तरी त्याच्या हातात काहीच नाही. सगळ्या ज्या काही आता चावी, मुख्य चावी देवेंद्र फडणवीस आणि दोन त्याच्या ज्या चाव्या आहेत छोट्या, म्हणजे देवेंद्र फडणवीसने चावी लावली, बँकेतल्या लॉकरमध्ये पैसे ठेवल्यावर दोन चाव्या लागतात. फडणवीसाची एक चावी कंपल्सरी आहे, मग एक चावी कोणाकडे? अजितदादाकडे, दुसरी एकनाथ शिंदेकडे. हेच जर पैसे घेऊन जाणार असतील तर मग बाकीच्या मतदारसंघांनी करायचं काय? हे एकदा लेखाजोगा मांडा. शंभर दिवसामध्ये मांडत असताना ना सगळं मांडा एकदा, कोणत्या कोणत्या मतदारसंघामध्ये काय विकास झाला आहेत, किती योजना झाल्या आहेत, मागचे राहिलेले पैसे दिले आहेत का, एकदा स्पष्ट सांगा ना. काय होतंय की नुसतं बोलाचाच भात बोलाचीच कढी खाऊनिया तृप्त कोण झाला असं म्हणतात. अशी भावना लोकांच्या मनामध्ये येते आहे की आमच्या ताटामध्ये काही नाही आहे, वाडा म्हटल्यानंतर काय काळजी करू नकोस, तूप रोटी खा, ते जे पूर्वी आश्वासनं दिली जायची तशीच आश्वासनं तुमच्याकडे अन्य मागास भागाला मिळत असतील तर त्यांनी करायचं काय, हा प्रश्न आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.